प्रत्येक अभंग जेव्हा जन्माला येतात तेव्हा ते अभंग संत काव्य लिहायला बसलेत म्हणून अभंग सांगतात असं नाही. संत हे पहिल्यांदा संत आहेत आणि मग ते कवी आहेत, मग ते कवी आहेत. ज्ञानोबाराय आधी संत आहेत आणि मग कवी आहेत. गदी माडगुळकर आधी कवी आहेत आणि मग त्यांचं काव्य संतत्वाकडे गेलं. रमेश महाराज, भीमसेनजींनी जे गायले ना इंद्रायणी काठी, हा अभंग कोण्या संताचा नाही, ते ती रचना गदिमांची आहे. आपल्या काव्याला अभंगाच्या तोडीला नेऊन ठेवणं मला वाटतं महाराष्ट्रातल्या संतांची त्यांच्यावर असलेली पूर्ण कृपा आहे. मला म्हणायचं काय आहे की त्या सगळ्या रचना पाहताना, त्या सगळ्या भावना पाहत असताना त्या अभंगाचा जन्म का झाला त्याचं काहीतरी कारण असतं आणि त्यातूनच त्या कीर्तनाची प्रस्तावना सुरू होत असते. अर्थात अभंगाचा अर्थ सांगणारं कीर्तन जो करतो त्यालाच या भानगडी असतात. विठ्ठला हा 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 कोणत्याही अभंगात एकच सांगायचं असणाऱ्यांना बरा त्रासच नसतो. विठ्ठला विठ्ठला हा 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 या सगळ्या कटकटी अभ्यास करणाऱ्यांच्या वाट्याला येतात. मला काय म्हणायचंय, प्रत्येक अभंगाची एक घटना असते ना, सांगतो तुम्हाला. एक जण गाथा वाचणारा, त्यांनी अभंग वाचला, जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको म्हटलं त्यांनी. महाराज त्यांनी तिकीटच काढलं डायरेक्ट कैलास मानसरोवर ठरलं. प्रवासाला पुढे अंतर होतं. दुसऱ्या दिवशी गाथा पुन्हा वाचायला हातात घेतली आणि अभंग आला तीर्थी धोंडा पाणी. आता जवळ हे सकळ सिद्ध आहे हे वाचून तिकीट काढावं का तीर्थी धोंडा पाणी हे वाचून काढलेलं तिकीट रद्द करावं? करावं काय? काहीच करू नका. गाथा एका जागी बसून लिहिलेला ग्रंथ नाही. वेगवेगळ्या प्रांतातल्या व्यक्तींच्या भेटीनंतर त्यांच्या त्यांच्या उद्धाराचं नियोजन करताना तात्कालिक परिस्थितीला आणि त्या व्यक्तिमत्वाला अनुरूप केलेलं प्रबोधन म्हणजे ती अभंगवाणी आहे ना. ज्या वेळेला एखादा तरणा बाण पोरगा दिसतो त्यावेळेला महाराज त्याला सांगतात, ए बाबा वारी, तीर्थयात्रा, सेवा हे सगळं आजच केलं पाहिजे. मला आज उतरताना फार फार छान वाटलं बरं का जयेश महाराज, कारण स्वागत करायला सगळी लहान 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 मुलं होती, युवक होते, फार छान वाटलं. कारण पुढची क्रांती ज्यांच्याद्वारा होणार आहे आज हातात तेच असले पाहिजे. लक्षात घ्या, विश्वामित्रांनी यज्ञरक्षण करायला दशरथ नेला नव्हता, राम नेला होता. विठ्ठला हा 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 तरुण दिसल्यावर त्याच्यावर तसं काम केलं पाहिजे. स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पूज्य पांडुरंग शास्त्री आठवले सांगायचे, वसंत ऋतू हे सृष्टीचं तारुण्य आहे आणि तारुण्य हा जीवनाचा वसंत ऋतू आहे. तरणा भाग्यवंत
तरणा भाग्यवंत, तरणा भाग्यवंत,
हा हा
भाग्यवंत
हरी.
हरी कीर्तनाथ हरी कीर्तनाथ हरी कीर्तनाथ.
भाग्यवंत नाटे हरी कीर्तनाथ हरी कीर्तनाथ हरी कीर्तनाथ हरी कीर्तनाथ हरी कीर्तनाथ हरी कीर्तनाथ.